हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की उद्या संकष्टी चतुर्थी आहे आणि या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एका झाडाची पूजा करायची आहे. तर ते झाड कोणते, त्या झाडाविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षात चतुर्थी तिथी येते. या दिवशी गणपतीचे व्रत आणि पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी गणेशाची विधिवत पूजा आणि काही उपाय केल्याने बुद्धी, ज्ञान आणि समृद्धी आपल्याला प्राप्त होत असते. त्यानुसार आज आपण जाणून घेऊया या दिवशी कोणते उपाय केले पाहिजे आणि या दिवशी आपल्याला कोणत्या झाडाची पूजा करायची आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून आपल्याला गणपती बाप्पाला नैवेद्यामध्ये मोदक आणि गूळ अर्पण करायचा आहे. याने या उपायाने व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळते. त्यानंतर आपल्याला दुसरा म्हणजे आर्थिक अडचणीतून जर बाहेर पडायचं असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचे जे स्तोत्र आहे, गणपती स्तोत्र आहे, त्याचा आपल्याला पाठ करायचा आहे. त्यासह ओम श्री ओम ह्री श्री ह्री क्लीम श्री क्ली वित्तेश्वराय नमः या मंत्राचा अकरा माळी आपल्याला जप करायचा आहे. तर याने तुम्हाला जी आर्थिक अडचण आहे तर ती अडचण तुमची दूर होणार आहे. त्यानंतरून तिसरं म्हणजे आपल्याला गणपती बाप्पाबरोबरच आपल्याला जे कोणत्या झाडाची सेवा करायची आहे ते आपण पाहणार आहोत. तर संकष्टी चतुर्थीला शमीच्या झाडाची पूजा केल्याने गणपती बाप्पा खूप प्रसन्न होतात. गणपतीच्या पूजेत शमीची पाने अर्पण करायची आहेत, यामुळे तुमचे दुःख आणि गरिबी दूर होते. तर आपल्याला आपली जर गरिबी, आपल्या जीवनातील जे अडीअडचणी, आपल्या जीवनातील दुःख दूर करायचे असतील तर शमीचे पाने जी आहेत, शमीच्या झाडाची जी पाने आहेत तर ती आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे आणि शमीच्या झाडाची आपल्याला पूजा देखील करायची आहे. त्यानंतर जर तुम्हाला जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळवायची असेल तर या दिवशी श्री गणेशाला दुर्वा अर्पण करताना ओम गं गणपतये नमः या मंत्राचा सतरा वेळा जप करायचा आहे. याने तुमच्या सर्व समस्या दूर होतील. त्यानंतर श्री गणेशाला सिंदूर खूप आवडतो, त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा करताना गणपती बाप्पाला सिंदूर टिळक लावल्यानंतर स्वतःही सिंदूरचा टिळा लावावा. मान्यतेनुसार सिंदूर हे सुख आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. गणपतीला सिंदूर प्रिय असल्याने जीवनात आनंदाचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्यानंतर तुम्हाला जीवनात कोणतीही विशेष यश मिळवायचे जर असल्यास गणपती बाप्पाच्या पूजेत लाल वस्त्र आणि लाल चंदनाचा वापर करायचा आहे. जर तुम्हाला फक्त मनशांती आणि तुमच्या मुलाची प्रगती जर हवी असेल तर पांढरे किंवा पिवळे कपडे घालून आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घराचे स्वप्न जर पूर्ण करायचे असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश पंचरत्न स्तोत्राचे पठण करायचे आहे. या उपायाने तुम्हाला खूप फायदा होत तुमचे स्वतःच्या घराचे स्वप्न स्वप्न पूर्ण होणार आहे. त्यामुळे तुम्ही जी तुमची इच्छा असेल ती इच्छा कंप्लीट करण्यासाठी आपण या ठिकाणी वेगवेगळ्या सेवा पाहिल्या आहेत, वेगवेगळे उपाय पाहिले आहेत. तर आपल्या आपल्या हिशोबाने गरजेनुसार तुम्ही सेवा करू शकता. आणि यामध्ये फक्त आपण आपल्या स्वार्थापोटीच सेवा न करता जर प्रत्येक चतुर्थीला आपण एक नित्य नियम पाळला आणि आपण ती जर सेवा केली तर आपल्याला देव इतकं देतात की आपल्याला काही मागायला उरत नाही. त्यामुळे सेवा हा एक आपल्या जीवनातला नित्य सेवेचा भाग असावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.